नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मी पाहिलेला महापूर या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नद्या आणि त्यापासून मिळणारे पाणी हे मानवी संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. नद्या मानवी जीवनासाठी मूलभूत गरज असलेले पाणी देतात. आपण पाण्याशिवाय जगू शकत नाही आणि पाण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी नद्या हे सर्वात मोठे जलस्रोत आहे. नदी आपले जीवन असले तरी कधीकधी नदी आपले रौद्ररूप सुद्धा दाखवते. हे रौद्ररूप म्हणजेच नदीला आलेला पूर. पूर ही एका सर्वात धोकादायक नैसर्गिक आपत्तीपैकी एक आहे. पूर म्हणजे जेव्हा कधी नदीचे पाणी आपल्या पात्रातून बाहेर येऊन आजूबाजूच्या परिसरात पसरते तेव्हा त्याला पूर म्हणतात. आपल्या देशाला सुद्धा पुराचा धोका जास्त आहे. आपल्या देशातील नद्या ह्या दुथडी भरून वाहत असल्याने पुराचा सामना अनेक राज्यांना करावा लागतो. नदीच्या प्रवाहात पस परिसरात अतिक्रमण करणे, धरण फुटणे, थंड प्रदेशात असलेला बर्फ उन्हाळ्यात वितळणे यामुळे नदीला शल्यते पूर येतो. असाच एका पुराचा अनुभव मी घेतलेला आहे, तो मी शेअर करणार आहे. सतत छत्तीस तास पाऊस पडत होता आणि आता धोक्याची चाहूल लागायला सुरुवात झाली होती. आम्ही सर्व नदीच्या गावाच्या नदीजवळ असणाऱ्या पुलाच्या जवळ जाऊन पुराचा अंदाज लावत होतो. पुराचे पाणी वाहता वडीलधारी लोक सांगत होते की एवढे पाणी आम्ही आतापर्यंत कधीच पाहिले नव्हते. पुलाच्या आजूबाजूला असलेली भातशेती पूर्णपणे वाहून गेली होती. तब्बल दोन तास पाऊस पाहून घरी जायचे ठरवले. पाऊस संध्याकाळ झाली तरी कमी झाला नव्हता. दुपारपासून वीज नसल्यामुळे सर्व लोक गावातील पारावर बसून होते. रात्री नऊ वाजता पाऊस थांबला. सर्व गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन पुराची पाहणी करण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. पावसामुळे ग्रामस्थांची मोठी गैरसोय झाली होती. खालच्या वाडीत लोक लोकांच्या रडण्याचा आवाज ऐकला. एका ग्रामस्थाचे घर पूर्णपणे बुडून गेले होते. खूप हानी झालेली होती. मी लोकांचे रडणे ऐकत असताना एक शेतकरी आला आणि त्याने आपला पूलसुद्धा वाहून गेल्याचे सांगितले. आम्ही नदीच्या किनारी गेलो तर पूल हा पूर्णपणे वाहून गेला होता. सर्व रस्ते पाण्याखाली गेले होते. नदीच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतात पाण्याच्या तीव्र प्रवाहामुळे अनेक झाडे उन्मळून पडली होती आणि वाहूनसुद्धा गेली होती. आमच्या शेतात असणारे भाताचे पीक पूर्णपणे वाहून गेले होते. मागच्या वाडीत पुराचे पाणी घरामध्ये शिरले होते. मी घराच्या वरून पाहिले की गावातील लोकांची अवस्था दयनीय झाली होती. अनेक घरे कोसळली होती. मातीच्या बनलेल्या भिंती पाण्याच्या शक्तिशाली प्रवाहामुळे वाहून गेल्या होत्या.
संपूर्ण गाव पाण्याने इतका भरला होता की जणू ते समुद्रातील एक बेट आहे. सर्वत्र पाणी आणि पाणीच पाणी होते. पुरामुळे गावातील मालमत्तेचे आणि पशुजीवनाचे मोठे नुकसान झाले होते. अनेक घरे कोसळली होती आणि झोपड्या पाण्याखाली गेल्या होत्या. पूरग्रस्तांच्या बचावासाठी तालुक्यामधून काही लोक आले होते. त्यांनी जेवणाचे साहित्य, कपडे आणि पाण्याचे वाटप केले होते. या पुरामुळे लोकांचे खूप नुकसान झाले होते. लाखो रुपयांचे जीवित व मालमत्तेचे नुकसान झाले होते. शेवटी असं म्हणू शकतो की आपण नैसर्गिकरित्या पावसाने पूर येत असले तरी थांबवू शकत नाही. पण काही वेळा पुराची कारणे मानवनिर्मितसुद्धा आहेत. बंधारे तुटणे, खराब ड्रेनेज सिस्टीम आणि बरीच काही यासारखी मानवनिर्मित कारणे आपण थांबवू शकतो. आज आपण मी पाहिलेला महापूर याविषयी काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.